येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नगरीमध्ये महाराष्ट्राचं धनगर समाजाचं आमरण, राज्यव्यापी आमरण उपोषण या ठिकाणी 18 सप्टेंबरपासून नेवासा या ठिकाणी होत आहे. आजच आमचे काही बांधव पंढरपूर या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि सरकारने त्यांचे एक दोन मंत्री आणून तिथं त्यांना काहीतरी चॉकलेट देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना बैठकीसाठी बोलवलं, पण ती बैठक ती पूर्णतः निष्फळ ठरली. त्या बैठकीमध्ये आमचं समाधान झालेलं नाहीये. तुम्ही फक्त प्रत्येक वेळेस आमच्या समाजाला भूल थापावर ठेवताय का? प्रत्येक वेळेस समिती गठन करायची, कायद्याचं राज्य आणायचं, कायद्याच्या चौकटीत बसवायचं. आतापर्यंत तुम्ही झोपले होते का? तुम्ही कायद्याच्या चौकटीत बसून तुम्ही सांगितलं होतं की आमच्याकडं हा वकील आहे, तो वकील आहे, आम्ही न्यायालयात जाऊ, उच्च न्यायालयात जाऊ, पण तरी तुम्ही आमच्या याचं समाधान केलेलं नाही. आमचा हा धनगर समाज तीव्र नाराज आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही हा धनगर हिसका तुम्हाला दाखवून देऊ. आणि हे आमचे जे तरुण नेवासा या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे, त्या जर तुम्ही त्या उपोषणाची दखल घेतली नाही, जर तुम्हाला 8 दिवसाचा आम्ही अजून अल्टिमेशन देतोय, 8 दिवसामध्ये जर का तुम्ही जे काही तुम्हाला कायद्यात बसत असेल, जे काही राज्यघटनेतून आणत असेल, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऑलरेडी राज्यघटनेत दिलेलं असताना तुम्ही सांगताय अजून कोणत्या कायद्यात बसवायचंय, हा आमच्या धनगर समाजापुढे प्रश्न पडलेला आहे. एकतर आमचा धनगर समाज हा भोळा बाबडा आहे आणि या धनगर समाजाला कायद्याची भाषा कळत नाही आणि तुम्ही सांगताय की कोणत्या कायद्यात बसवणार. आमचा या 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 तुम्ही जी ठरवलेली समिती आहे आणि जी आज मिटिंग घेतली त्याला तीव्र आमचा निषेध आहे. जय मल्हार. कट कर.